नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy मध्ये मी Sagar Sonawane तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, सगळ्यांसाठी एक खुशखबर आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण म्हणजेच एम जी पीची नुकतीच जाहिरात आलेली आहे. याच्यामध्ये बरेचसे नॉन टेक्निकलच्या सुद्धा पोस्ट आहेत, ज्याच्यामध्ये कोणकोणत्या पोस्ट आहेत आणि त्या पोस्ट एकूण किती जागा आहेत, त्याचा अभ्यासक्रम काय आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करताना ते सोपं जाईल. आता बघा, महत्त्वाची एक पोस्ट आहे वरिष्ठ लेखाधिकारी, फार महत्त्वाची पोस्ट आहे. त्याच्यानंतर लेखाधिकारी, सहाय्यक लेखाधिकारी, उपलेखापाल, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, कनिष्ठ लिपिक आणि सहाय्यक भंडारपाल. ही एकूण ही आठ पदं अशी आहेत की जी नॉन टेक्निकल स्वरूपाची आहेत. आणि त्याच्या आता आपण दोन तीन गोष्टी पाहणार आहोत. एक की त्या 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 पोस्टसाठी एकूण जागा किती उपलब्ध आहेत, दुसरं आपण त्याच्यासाठी कोण क्वालिफाय आहे आहे हे पाहणार आहोत, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की बाबा की आपण ह्या पदासाठी पात्र आहोत की नाही. आणि तिसरं, आता इथं होतं आहे काय, प्रत्येक पदानुसार काय झालेलं आहे, सिलेबस वेगवेगळा आहे, म्हणजे की त्याचं वेटेज कमी जास्त होत आहे, प्रश्नांची संख्या कमी जास्त होतीये किंवा कसं आहे, याच्याबद्दल आपण पहा चर्चा करणार, जेणेकरून तुमच्या मनात कोणता संभ्रम किंवा भ्रम राहू नये आणि तुम्हाला अभ्यास करताना ते सोपं जावं. चला मित्रांनो, पहिला पहिलंच आपण पद पाहूयात. पहिलं पद आहे मित्रांनो, पहिली जाहिरात काय आहे ते बघू. आजच ती प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठीची जाहिरात आहे. म्हणजे एक गोष्ट क्लिअर झाली की ही सरळ सेवेची जाहिरात आहे आणि त्याच्यासाठी जी रिक्त पदं आहेत ती कशी भरणार आहात त्याची प्रक्रिया त्यांनी सांगितलेली आहे. आणि त्यामध्ये ते म्हणतायत की ऑनलाईन अर्ज आपल्याला सादर करायचा आहे. ऑनलाईन अर्ज नोंदणी होण्याचा दिनांक आहे, सुरू होणार आहे ते वीस अकरा वीस नोव्हेंबरपासून ते सुरू होईल. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख आहे एकोणीस डिसेंबरपर्यंत आहे, म्हणजे जवळपास ऑनलाईन अर्ज तुम्ही एक महिनाभर भरू शकता. ऑनलाईन पद्धतीनं परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत ही त्याच म्हणजे एकोणीस डिसेंबरची आहे. आणि ऑनलाईनसाठी परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक परीक्षेच्या आधी हे सात दिवस तुम्हाला उपलब्ध होईल. त्याच्यासाठीच त्यांनी वेबसाईटसुद्धा आपल्याला सांगितलेली आहे, W W dot M J P dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही काय करू शकता, ॲडमिट तिकीट म्हणजे ॲडमिट कार्ड किंवा हॉल तिकीट डाउनलोड करू शकता आणि तो पर्याय तिथं उपलब्ध करून दिलेला आहे. आता मित्रांनो, ज्यासाठी तुम्ही अभ्यास करायचा आहे तुम्हाला, त्यातलं पहिलं महत्त्वाचं पद जे आहे ते जे आहे मित्रांनो, ते पहिलं महत्त्वाचं पद आपण म्हणूयात.
जे वरिष्ठ लेखाधिकारी हे सगळ्यात गट अ चं पद आहे. याच्यामध्ये दोनच पदं आहेत. सर्वसाधारणसाठी ती दोन पदं आहेत. एक आपण म्हणूयात की सर्वसाधारण एक आणि दुसरं आपण अराखीवसाठी, अशी दोन पदं या याच्यासाठी आहेत. हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. फक्त दोनच पदं आहेत. वेतन श्रेणी मात्र जबरदस्त आहे, एस ट्वेंटी आहे. कमीत कमी पगार छप्पन्न हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपयापर्यंत हा पगार तुम्हाला मिळू शकतो. आणि याची पात्रता काय आहे, तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट असायला पाहिजे. नुसतं पी जी असून चालणार नाही, तर हायर सेकंड क्लासनी तुम्ही उत्तीर्ण झालेले असायला पाहिजे आणि कॉमर्स किंवा त्याच्या समकक्ष पदवी तुमच्याजवळ असायला पाहिजे. म्हणजे या पदासाठी पात्र असणारी लोक कोण आहेत, तर कॉमर्स आणि इक्विव्हॅलंट म्हणजे समकक्ष असणारी तुमचं क्वालिफिकेशन असायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणलेलं आहे की दहा वर्षाचा अनुभव, एक्सपिरियन्स असायला पाहिजे तुमच्याजवळ त्या क्षेत्रामध्ये, कॉमर्सच्या क्षेत्रामध्ये काम केलेल्याचा, आणि तुमचं वय हे पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावं. हा त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आता ह्या परीक्षेसाठीचा एक्झाम पॅटर्न काय आहे बघा. त्यांनी घटक काय सांगितलेले आहेत. पहिलं सांगितलेले मराठी एक, दुसरं इंग्रजी, तिसरं सामान्य ज्ञान, चौथं त्यांनी सांगितलेलं आहे बौद्धिक चाचणी आणि पाचवं तांत्रिक म्हणजे अकाउंट रिलेटेड जे प्रश्न असतील ते, कॉमर्स रिलेटेड जे प्रश्न असतील ते. त्यांनी काय म्हणलेलं आहे बघा, समजून घ्या. हे अंतर्गत लेखापरीक्षण वरिष्ठ अधिकारी किंवा वरिष्ठ लेखाधिकारी, आपण ही चर्चा करतोय कोणाची, वरिष्ठ लेखाधिकारी. त्याच्यासाठी मराठीचे प्रश्न असतील दहा, इंग्रजीचे प्रश्न असतील दहा, त्याच्यानंतर जी एस जी केचे प्रश्न पंधरा, रिझनिंगचे प्रश्न पंधरा आणि कॉमर्स रिलेटेड अकाउंट असेल, ऑडिटिंग असेल, या रिलेटेड प्रश्न हे पन्नास प्रश्न असतील. आणि मग त्याचा जो दर्जा असेल की मराठीचा बारावीचा, इंग्रजीचा बारावीचा, जी एस जी केचा पदवीचा आणि रिझनिंग पदवीचा, आणि जे म्हणतायत की हे जे तांत्रिक भाग आहे जो लेखाविषयक व पदवी दर्जाचे प्रश्न असतील, मग ते अकाउंट रिलेटेड असतील, ऑडिटिंग रिलेटेड असतील, त्यातल्या मॅनेजमेंट संदर्भातले असतील ते प्रश्न असतील. असे प्रश्न आहेत शंभर एकूण आणि एका प्रश्नाला मार्क दोन आहेत, दोनशे प्रश्न, आणि त्याला वेळ मिळेल तुम्हाला मित्रांनो एक दोन तास मिळेल. म्हणजे की शंभर प्रश्न सोडवायचे, त्यातले पन्नास प्रश्न हे टेक्निकल कॉमर्स रिलेटेड जर तुमची शाखा असेल तर त्याच्या पदवीच्या संदर्भात जे प्रश्न असतील ते तुम्हाला विचारले जातील, बरोबर आहे. मग कॉमर्स म्हणलं की फक्त अकाउंट रिलेटेड किंवा ऑडिट रिलेटेड असतील असं नाही, तर त्याचबरोबर इकॉनॉमीच्या मायक्रो आणि मायक्रो इकॉनॉमीच्या संदर्भात सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात, याची सुद्धा तुम्ही तयारी केली पाहिजे. वय पंचेचाळीस पेक्षा जास्त नसावं, परंतु एक्सपिरियन्स हा दहा वर्षाचा असायला पाहिजे. आता दुसरं बघा, लेखाधिकारी आहे, ही पण पद पोस्ट ही फार महत्त्वाची आहे. याची एकूण पदं आहेत मित्रांनो तीन आहेत.
महिलांना एक सुद्धा पद नाही आहे. पदसंख्या त्यांनी सांगितली, अनुसूचित जातीसाठी एक सांगितले, इतर मागासवर्गीय आणि अराखीव अशी तीन पदं सांगितलेली आहेत. सर्वसाधारण गटासाठी अनुसूचित जातीसाठी एक पद सांगितलंय, इतर मागासवर्गीयासाठी ओबीसीसाठी आणि ओपनसाठी एक, अशी एकूण किती पदं आहेत? तीन. आणि याची वेतन श्रेणी फार महत्त्वाची आहे, एस फिफ्टीन आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. कमीत कमी पगार एक्केचाळीस हजार आठशे ते जास्तीत जास्त पगार एक लाख बत्तीस हजार तीनशे रुपयापर्यंत तुम्हाला पगार मिळू शकतो. आणि त्याची पात्रता किंवा अर्हता काय असायला पाहिजे, त्यांनी म्हणलेलं आहे recruit recruitment to the post of account officer हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी म्हणलेलं आहे की तो जो कॅन्डिडेट असेल ॲटलिस्ट सेकंड क्लासमधून त्यांनी मास्टर डिग्री काय केली पाहिजे, कॉमर्स आणि त्याच्या रिलेटेड इक्विव्हॅलंट त्यांनी ती प्राप्त केली पाहिजे. आणि त्याला कामाचा अनुभव हा किती वर्षाचा असला पाहिजे, पाच वर्षाचा असला पाहिजे. इथं पाच वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. आणि त्याची जे त्यांनी शब्द वापरलेला आहे की काय, कॉमर्स मास्टर डिग्री कॉमर्स, बरोबर, आणि मान्यताप्राप्त विद्यापीठातून ती असली पाहिजे, हे त्यांनी सांगितलंय. आता या परीक्षेचा पॅटर्न कसा आहे बघा. आता ह्या परीक्षेमध्ये सुद्धा तोच पॅटर्न सांगितलेला आहे. एक मराठीवर दहा प्रश्न आहेत, मराठी दहा प्रश्न, इंग्रजी दहा प्रश्न, जी एस जी के पंधरा प्रश्न, रिझनिंग पंधरा प्रश्न आणि टेक्निकल पंधरा प्रश्न. आणि प्रश्न असतील सगळे मिळून शंभर, एका प्रश्नाला दोन मार्क आणि दोन तास तुम्हाला उपलब्ध होतील, बरोबर आहे ना. हा त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. शारीरिक क्षमता चाचणी आणि व्यावसायिक चाचणी याच्यामध्ये ते असणार नाही. ही पद पोस्ट कितवी झाली, दुसरी झाली. मित्रांनो, तुम्ही इन्फिनिटीचा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा हा व्हिडिओ आणि ह्यातली माहिती महत्त्वाची वाटत असेल तर नक्की चॅनलला काय करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो शेअर करण्याचा काय करा, प्रयत्न करा. चला पुढचा आता बघा त्याच्याबद्दल. आता हे आपण त्याच्या एक्झाम पॅटर्नबद्दल बोललेलो आहे. आता पुढचं पद आहे उपलेखापाल. हे तिसरं पद, चौथं पद असेल माझ्या माहितीप्रमाणे, बघूयात आपण. हे तिसरं पद राहिलं आपलं सांगायचं ते म्हणजे बघा, सहाय्यक लेखा अधिकारी याची एकूण पदं आहेत सहा पदं. अनुसूचित जाती, अनुसूचित जातीसाठी एक पद आहे, अनुसूचित जमातीसाठी एक पद, विजय विजय ए एक पद आहे, त्याच्यानंतर अराखीव दोन, अशी एकूण पदं किती आहेत, सहा पदं आहेत त्यांनी सांगितलेली आहेत. आणि याच्यासाठी त्यांनी वेतन श्रेणी सांगितलेली आहे अडतीस सहाशे, एस फोर्टीन आहे अडतीस सहाशे आणि कमीत कमी जास्तीत जास्त एक लाख बावीस हजार आठशे. आणि याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की Second class degree in commerce पाहिजे. म्हणजे हे सुद्धा पोस्ट ही कॉमर्सच्याच लोकांसाठी उपलब्ध आहे आणि मान्यताप्राप्त विद्यापीठातून असली पाहिजे. एकूण सहा पदं आहेत बघा, फार महत्त्वाची पोस्ट आहे ही. पोस्ट क्रमांक झाली किती मित्रांनो? तिसरी. याच्यासाठी सुद्धा तोच पॅटर्न सांगितलेला आहे जो आपण मगाशी म्हणतोय की मराठी दहा, इंग्रजी दहा, जी एस जी के पंधरा, त्याच्यानंतर आपण म्हणतोय रिझनिंग पंधरा आणि जे टेक्निकल रिलेटेड आहे त्याचे पन्नास प्रश्न. म्हणजे पहिलं पद, दुसरं पद आणि तिसरं पद, म्हणजे की या तिन्ही पदांसाठी सिलेबस काय आहे? एकसारखाच आहे. आता पुढचं पद आहे बघा उपलेखापाल, हे गट क दर्जाचं पद आहे. आधीचं जे सुरुवातीचं गट अ दर्जाचं पद होतं आणि याच्यामध्ये एकूण जागा आहेत तीन आहेत. अनुसूचित जातीसाठी एक आहे, इतर मागासवर्गीयांसाठी एक आणि खुल्या प्रवर्गासाठी एक पद आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की कोण कोण याच्यामध्ये हे करू शकतं की second class degree in commerce of statutory university, म्हणजे की मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असायला पाहिजे, बरोबर आहे. आणि याचं याचं सुद्धा तोच मुद्दा आहे बघा. मराठीला दहा प्रश्न आहेत, मराठीचे दहा प्रश्न, इंग्रजीचे दहा प्रश्न, गणित बुद्धिमत्ता जी एस जी केचे पंधरा आणि गणित बुद्धिमत्तेचे पंधरा आणि तांत्रिक घटक हा किती सांगितला पन्नास प्रश्न. ही चौथी पोस्ट झाली मित्रांनो, ही फार महत्वाची आहे. त्याच्यानंतर पुढे बघा गट ब चं सांगितलेलं आहे, उच्च श्रेणी लघुलेखक गट ब ची एकूण पदं तीन सांगितलेली आहेत. अनुसूचित जातीसाठी एक पद आहे, त्याच्यानंतर शासन इतर मागासवर्गीय आणि त्या रिलेटेड जो घटक असेल त्याच्यासाठी एक पद आहे, अराखीवसाठी किती पद आहे एक पद. एस फिफ्टीन हे आहे आणि याच्यासाठी तुम्ही पाहता एस फिफ्टीन हे आपण म्हणू वेतन श्रेणी आहे. पात्रता बघा, माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असायला पाहिजे, बरोबर आहे. ज्या उमेदवाराकडे एकशे वीस शप्रमी यापेक्षा कमी नाही इतक्या गतीने लघुलेखनाचे आणि चाळीस म्हणजे जे आपण स्पीड म्हणतो यापेक्षा कमी नाही इतक्या गतीचे इंग्रजीचे टंकलेखन किंवा तीस यापेक्षा कमी नाही इतक्या गतीचे काय मराठीचे टंकलेखन हे असायला पाहिजे. म्हणजे इथं टायपिंगचं सर्टिफिकेट हे फार महत्त्वाचं आहे, याच्यासाठी टायपिंग हे महत्त्वाचं आहे. एस फिफ्टीन म्हणजे हे पदसुद्धा फार महत्त्वाचं आहे. ज्या लोकांचं कॉमर्स नाही आहे त्यांनी बी ए केलेलं आहे, कॉमर्स आहे किंवा नसेल नसेल बी ए केलेलं आहे किंवा इतर कोणतेही केलेलं आहे तर यांच्यासाठी ही पोस्ट फार महत्त्वाची आहे. गट कची तयारी करणाऱ्या लोकांजवळ बऱ्याच लोकांचं टायपिंगसाठी सर्टिफिकेट आहे, तुम्ही इथं काय झालेलं आहात लगेच क्वालिफाय होत आहे, हे लक्षात ठेवा, ठीक. आणि याच्यासाठीचा अभ्यासक्रम काय आहे बघा, याच्यासाठीचा अभ्यासक्रम इथं तांत्रिक घटक नाहीये, हे फार आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. इथं तांत्रिक घटक नाहीये. मराठीचे पंधरा प्रश्न, इंग्रजीचे पंधरा प्रश्न, सामान्य ज्ञान जी एस पंधरा प्रश्न, बुद्धिमत्ता चाचणी पंधरा प्रश्न, एकूण साठ प्रश्न. म्हणजे की सरळ सेवेची जी कोर तयारी करणारे विद्यार्थी आहेत, कंबाईनची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी ही फार महत्त्वाची काय आहे पोस्ट आहे.
पुढचं बघा, निम्न श्रेणी लघुलेखक याची पदं एकूण किती आहेत? सहा पदं सांगितलेली आहेत. इथं सुद्धा सहा पदं आणि वर्गवारीनुसार त्यांनी दिलेली आहे, ठीक आहे ना. आणि इथं सुद्धा टायपिंग सांगितलेलं आहे, वेतन श्रेणी तीच आहे एस फोर्टीन. आणि जे तुमच्याजवळ काय असायला पाहिजे, टायपिंगचं सर्टिफिकेट असायला पाहिजे मित्रांनो हे या ह्या ठिकाणी. आणि मी चुकत नसेल तर इथं सुद्धा तोच भाग सांगितलेला आहे. साठ प्रश्न असणार आहेत, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, साठ प्रश्न आणि एका प्रश्नाला दोन मार्क, असं एकशे वीस प्रश्न आहेत. याला दीड तास उपलब्ध होणार आहेत, हे लक्षात ठेवायचं. पुढचं पद आहे बघा, कनिष्ठ लिपिकाचं हे पद आहे. याच्यासाठी आता हे फार महत्त्वाचं पद आहे, कनिष्ठ लिपिक किंवा लिपिक निम्न टंक टंकलेखक गट क चं पद आहे आणि शेहेचाळीस पद आहेत. फार महत्त्वाचं पद आहे मित्रांनो, शेहेचाळीस पद आहेत. याच्यामध्ये मग वेगवेगळ्या कॅटेगरी, महिलांना जवळपास पंधरा पद आहेत, त्याच्यानंतर सर्वसाधारण गटामध्ये एकोणीस आहेत, माजी सैनिकांसाठी सहा पद आहेत, खेळाडूंसाठी एक पद आहे, भूकंपग्रस्ताला पण आहे बघा, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त यांच्यासाठी साठी सुद्धा पद आहे, हे हे लक्षात ठेवा बरं का. आणि इथं मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवीस समतुल्य म्हणून मान्यता अर्हता जी दिलेली आहे त्यांना ते तुम्ही हे भरू शकता. आणि इथं आपल्याला टायपिंगचं सर्टिफिकेट काय आहे गरजेचं आहे. याचा पॅटर्न सुद्धा तोच आता नाही, इथं पॅटर्न बदललेला आहे बघा, इथं पॅटर्न बदललेला आहे. कनिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, लिपिक निम्न टंकलेखक याच्यासाठीचा पॅटर्न जरा वेगळा आहे. मराठीचे पं पंचवीस प्रश्न, इंग्रजीचे पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञानचे पंचवीस प्रश्न, बुद्धिमत्तेचे पंचवीस प्रश्न, असे एकूण किती प्रश्न आहेत शंभर, एका प्रश्नाला दोन मार्क, असे दोनशे प्रश्न. आणि ह्याला किती वेळ मिळेल, दोन तास मिळेल बघा. कंबाईनची तयारी करणाऱ्या मुलांसाठी ही अपॉर्च्युनिटी खूप चांगली आहे बघा. इथं पदं जास्त आहेत, शेहेचाळीस जवळपास पदं आहेत. पुढे बघा दहावं पद आहे ते म्हणजे सहाय्यक भांडारपाल, याची एकूण पदं तीन आहेत. सर्वसाधारणमध्ये पाच आहेत, महिलांना सात पदं आहेत, माजी सैनिकांना एक पद आहे, बरोबर, आणि दिव्यांग बंधू भगिनींना एक पद आहे. आणि याच्यामध्ये एस सिक्स आहे, कमीत कमी एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे. पात्रता ज्यांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे, बरोबर, टंकलेखनाची शासन शासकीय प्रमाणपत्र परीक्षा तीस शब्द प्रति मिनिट मराठी किंवा इंग्रजी चाळीस प्रतिशब्द त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यासाठीचं काय आहे तोच म्हणजे तोच पॅटर्न, मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता, पंचवीस पंचवीस प्रश्न, शंभर प्रश्न, एका <coughs> प्रश्नाला दोन मार्क. बघा ह्या अशा पद्धतीनं हा पॅटर्न आहे. आणि याची वयोमर्यादा प्रत्येक गटानुसार काय आहे वेगवेगळी आहे, जरा लक्षात घ्यायचं. अराखीव गटासाठी आहे अडतीस, कमीत कमी वय अठरा असलं पाहिजे, खुला प्रवर्ग अठरा, मागासवर्गीय अनुसूचित जाती, त्याच्यानंतर अनाथ प्रवर्गासाठी तेरा, त्यानंतर प्रावीण्यप्राप्त खेळाडू खुल्या वर्गासाठी सुद्धा तेरा, ज्यांचं खेळाडू म्हणून आहेत त्रेचाळीस, आणि मागासवर्गासाठी सुद्धा त्रेचाळीस. त्याच्यानंतर माजी सैनिकांसाठी अडतीस प्लस सेवा कालावधी अधिक तीन वर्ष, त्याला तीन वर्ष एक्सटेन्शन आहे. मागासवर्गीयांसाठी माजी सैनिक त्रेचाळीस प्लस सेवा कालावधी तीन वर्ष जास्तीचा, दिव्यांग माजी सैनिकांसाठी पंचेचाळीस, दिव्यांग व्यक्ती असतील पंचेचाळीस, प्रकल्पग्रस्तांसाठी प्रचे पंचेचाळीस, भूकल्प भूकंपग्रस्तांसाठी पंचेचाळीस आणि पदवीधारक अंशकालीन यांना पंचावन्न पर्यंत वयोमर्यादा काय केलेली आहे मित्रांनो सांगितलेली आहे. ही माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो. इन्फिनिटी वेळोवेळी अशा माहिती तुमच्यापर्यंत आणत असतो. या संदर्भातली बॅच आम्ही लवकरच तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. जर तुम्हाला काही माहिती हवी असल्यास या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठावन्न नव्याण्णव चौऱ्याण्णव बावीस या नंबरवर संपर्क करू शकता आणि तुम्ही तुम्हाला या परीक्षा संदर्भात काही माहिती हवी असेल तर आम्हाला बोलू शकता. आज थांबूयात, धन्यवाद.